नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत सव्वीस मार्च रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर विचार केला, देशाच्या उत्तरेला म्हणजे जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामध्ये एक डब्ल्यू डी आहे. हा डब्ल्यू डी जो आहे तो अत्यंत प्रभावी आहे. या प्र डब्ल्यू डीच्या प्र प्रभावामुळेही उत्तर भारतामध्ये जे हिमालयाची रांग आहे त्या भागामध्ये आपल्याला बर्फवृष्टी पाहायला मिळते. याचबरोबर जे मैदानी भाग जो असेल या भागामध्ये आपल्याला ह हलक्या मध्यम पावसाच्या शक्यता आहे. याचबरोबर पाकिस्तान अफगाणिस्तान मार्गेही राजस्थान आणि गुजरातचा उत्तर भाग या भागामध्ये काही ठिकाणीही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. काही भागामध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळतं. याचबरोबर मध्य भारत असेल आणि तसंच दक्षिण भारताचा जो अरबी समुद्र किनाऱ्याचा भाग जो असेल या भागामध्ये एक ट्रम्प रेषा विखुरलेला आहे. या ट्रम्प रेषेच्या प्रभावामुळे राज्याचा जो दक्षिण भाग जो असेल तसेच गोवा, याचबरोबर कर्नाटक, मंगलोर तसेच केरळपर्यंत आपल्याला वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी गारपीट आणि पाऊस पाहायला मिळते. सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर आत्ता सध्या सांगली, कोल्हापूरचा बहुतांश भाग या तसेच सिंधुदुर्ग आणि गोवा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा विजेच्या कडकडासहित पाऊस सध्या सुरू आहे. येणाऱ्या चोवीस तासानंतर जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासानंतर म्हणजे सव्वीस तारखेला या पावसामध्ये कमी येण्याची शक्यता आहे. तसेच चोवीस तासानंतर राज्याचा जो तापमानाचा जो पारा असणार आहे तो तापमानाचा पारा कदाचित बेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळेल. सर्वाधिक तापमान हे विदर्भामध्ये राहण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये चंद्रपूर असेल, अकोला असेल, याचबरोबर गडचिरोलीचा बहुतांश भागामध्येही जवळपास येणाऱ्या आठवड्यामध्ये जो तापमान असेल ते बेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच मराठवाडा असेल आणि पश्चिम महाराष्ट्राचाही उत्तरेकडील भाग या भागामध्येही तापमानाचा पारा जवळपास चाळीशी पार म्हणजेच एक्केचाळीस ते बेचाळीसपर्यंत जाण्याची शक्यता. याचबरोबर या आठवड्याच्या सु नंतर म्हणजेच जवळपास एकतीस मार्च रोजी म्हणजे येणाऱ्या तीन ते चार दिवसानंतर सांग सांगलीचा उत्तरेकडील भाग असेल, याचबरोबर पुणे, अहिल्यानगर या भागामध्येही पावसाची शक्यता आहे. परत एकतीस तारखेनंतर परत एकदा नवीन पावसाचा स्पेल आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचबरोबर येणाऱ्या चौदा चोवीस तासामध्ये आपण मॅक्झिमम टेम्परेचर म्हणजे उष्णतेचा जर विचार केला, सर्वाधिक उष्णता ही विदर्भामध्ये राहणार आहे. याच्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर या भागामध्ये बेचाळीस डिग्री सेल्सिअस, तसेच नागपूरचा जो पश्चिम भाग जो असेल याचबरोबर अकोला, अमरावती, य यवतमाळचा पण बहुतांश भाग या भागामध्ये जर पाहिलं तर चाळीस, काही भागामध्ये बेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. तापमानाचा पारा जो पारा असेल तो वा वाढण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण वि मराठवाडा याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, याचबरोबर जालना, वर्धा, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी व हिंगोली या भागात जिल्ह्यामध्येही तापमान चाळीसपर्यंत जाण्याची शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण खानदेशमध्ये जळगाव, जुळे धुळे, नंदुरबार, जळगाव याचबरोबर नाशिकचा जो प पूर्वेकडील भाग असेल या भागामध्येही चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार जर केला, पश्चिम महाराष्ट्राचा अहिल्यानगर असेल, पुण्याचा जो शिरूर असेल तालुका म्हणजे प पूर्वेकडील भाग जो असेल, साताऱ्याचा पूर्वेकडील भाग, सांगलीचा पूर्वेकडील भाग, जत मग आटपाडी, याचबरोबर सोलापूरचा संपूर्ण जिल्हा या भागामध्येही तापमान जवळपास चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. याचबरोबर जो घाटमाथ्याचा भाग जो असेल या भागामध्ये जर पाहिलं तर अडतीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळावं. काही भागामध्ये हे तापमान छत्तीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं, कारण की या भागामध्ये आपल्या विजेचा कडकडासह काही ठिकाणी एक ते दोन दिवस अजून पावसाची शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा रत्नागिरी सिंधुदुर्ग हा दक्षिण भाग जो असेल या भागामध्ये छत्तीस डिग्री सेल्सिअस, याचबरोबर जो संपूर्ण उत्तर जो भाग जो असेल ठाणे, पनवेल, कल्याण याचबरोबर पालघर या भागामध्ये बत्तीस ते तेहतीस डिग्री सेल्सिअस तापमान आहे. मात्र उकाडा त्या ठिकाणी प्रचंड जाणवण्याची शक्यता आहे. येणारा आठवडा हा मुंबई असेल, मुंबईचा बहुतांश भाग जो असेल या भागामध्येही उकाड्याचा नाहक त्रास त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचं दिवसभराचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.